मोर्शी पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या पाळा ग्रामपंचायत येथे पंचायत समितीच्या निधीतून विविध विकास कामाचा भूमिपूजन समारंभ पार पडला. खानापूर पंचायत समिती सर्कल अंतर्गत पाळा येथे खानापूर पंचायत समिती सर्कलचे सदस्य यादव चोपडे यांच्या विकास निधीतून 2 लाख रुपये कामाचे भूमिपूजन यादव चोपडे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून पाळा ग्रामपंचायतीचे सदस्य अजय राऊत तर प्रमुख अतिथी म्हणून हिवरखेड जिल्हा परिषदेचे सदस्य अनिल डबरासे उपस्थित होते. यावेळी पाळा ग्रामपंचायतीचे उपसरपंच चंपत नेवारे व ग्रामसेवक भातुलकर, ग्रामपंचायत सदस्य नरेश जिसकार, राजेश घोडकी, चक्रधर निस्वादे, खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष मोरेश्वर गुडदे, राजेंद्र उबाडे, ग्रामपंचायत सदस्या करिश्मा नरेंद्र सोनागोते, प्रहार संघटनेचे शाखा अध्यक्ष नरेंद्र सोनागोते, श्रेणीत राऊत या भूमिपूजन सोहळ्यास उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नामदेव इंगळे यांनी केले तर आभार प्रदर्शन प्रकाश घोरमाडे यांनी केले. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.